शेतकऱ्याचे भर दिवसा घर फोडून सुमारे 3 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 5 भराचे चांदीचे दागिने असा 57,700 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेला. नगर तालुक्यातील घोसपुरी शिवारात मोळ वस्तीवर सोमवारी 11 मार्चला दुपारी 1:30 ते 3:30 दरम्यान सदर घटना घडली. या प्रकरणी बुधवारी 13 मार्चला रात्री नगर तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. संदीप सुदाम झरेकर वय 30 यांनी या संदर्भात फिर्याद दिली. त्यांचे घोसपुरी शिवारात मोळ वस्तीवर घर आहे. त्यांनी सोमवारी दुपारी 1:30 वाजता कुलूप लावून घर बंद केले. त्यानंतर चोरट्याने घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि सामानाची उचकापाचक करून कपाटात ठेवलेले दागिने, त्यामध्ये 1 तोळ्याचे सोन्याचे गंठण, 7 ग्रॅमचा सर, 3 ग्रॅमचे कानातील फुले, 3.5 ग्रॅमचे कानातील झुबे, 5 ग्रॅमचे डोरले, 1 ग्रॅमची अंगठी आणि 5 भराचे चांदीचे कडे असा 57,700 रुपयांचा ऐवज चोरून नेला. फिर्यादी दुपारी 3:30 वाजता घरी आल्यावर सदरचा प्रकार त्यांच्या लक्षात आला. पोलिसांनी या प्रकरणी घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस अंमलदार वन वे करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.